नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाची मोठी कार्यवाही. एकोणावीस लाखांचा बनावट विदेशी दारूसाठा जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं लाखो रुपये किमतीची बनावट विदेशी दारू जप्त करत बनावट दारूची विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. श्रीकांत टर्ले, किशोर पाटील, प्रदीप बामणे अशी या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. धक्कादायक बाब म्हणजे हे तिघं गोव्यावरून स्वस्तातील दारू आणून ती विदेशी दारूच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये भरून बाटलीला नव्यानं स्टिकर लावून विक्री करत होते. पडघा कर्जत येथील तिघांच्या गोडाऊनमध्ये छापा टाकत तब्बल एकोणावीस लाखांचा बनावट विदेशी दारूंचा साठा जप्त केला. या तिघांचे आणखी कोणी साथीदार आहेत का या तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग करत आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या पथकाला बनावट विदेशी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. माहितीच्या आधारे कल्याण भरारी पथकाचे अधिकारी दीपक परब यांच्या पथकानं नेवाळी परिसरामध्ये सापळा रचला. एक कार संशय देताना आढळल्यानं कार थांबवून कारची झडती घेतली. कारमध्ये विदेशी दारूचा साठा आढळून आला. या दारूचा तपास केला असता ही दारू बनावट असल्याचं भरारी पथकाच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ कार चालकाला ताब्यात घेतलं. तपास दरम्यान त्यानं ही दारू पडघा येथील गोडाऊनमधून आणली असल्याचं सांगितलं. या तपासादरम्यान कर्जतमध्ये देखील बनावट दारूचं गोडाऊन असल्याची माहिती या माहितीनुसार भरारी पथकानं कर्जतमध्ये देखील छापा टाकत बनावट दारूचा मोठा साठा जप्त केला. गोडाऊनमध्ये दारूच्या साठ्यासह दारूच्या बाटल्यांवर लावण्यात येणारे बूच, बनावट लेबल, रिकाम्या बाटल्या देखील जप्त करण्यात आल्या. तब्बल एकोणावीस लाखांचा मुद्देमाल भरारी पथकानं जप्त केला. या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकानं श्रीकांत टर्ले, किशोर पाटील, प्रदीप बामणे या तिघांना बेड्या ठोकल्या. तिघांविरुद्ध टोळीत आणखी कोणी आहे का याचा शोध आता राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथक करत आहेत.
ही आजची कारवाई केली आहे ते आमचे राज्याचे आयुक्त म विजय सूर्यवंशी साहेब, डायरेक्टर स प्रसाद सुर्वे साहेब, विभागीय उपायुक्त प्रदीप म पवार आणि आमचे जिल्ह्याचे अधीक्षक प्रवीण तांबे साहेब यांच्या आदेशान्वये केलेली आहे. सदरची कारवाई आम्हाला करताना इन्फॉर्मरकडून क इन्फॉर्मेशन मिळाली होती की नेवाळी फाट्यावरती एक गाडी विदेशी मद्याची वाहतूक करणार आहे. त्यानुसार सापळा रचला असता त्या गाडीचा संशयित गाडी आम्ही ताब्यात घेतली. त्या त्या गाडीमध्ये आम्हाला जवळजवळ दहा बॉक्स विदेशी मद्याचे मिळून आले. त्या दहा बॉक्सचा तपासणी केल्यासाठी डुप्लिकेट दारू असल्याचं आम्हाला प्रथम दर्शनी आढळून आल्यानंतर त्याच्याकडे तो दोन इसम आणि मी अटक केले होते. त्यांच्याकडून माहिती घेतली असता त्याने सांगितले की सदरची दारू पडग्यातून आणली. मग त्या ठिकाणी त्या इसमास घेऊन आम्ही पडग्याला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला गोडाऊन मिळालो. त्या पडग्याच्या गोडाऊनमध्ये आम्हाला दमण निर्मित मद्य आणि डुप्लिकेट लेबल आणि बुचे अशा जवळजवळ आम्हाला पंचवीस तीस बॉक्स मिळून आले.
रिफिलिंग केलेली आहे आणि जे दमणमध्ये असतं ते त्याच्यावरती Maharashtra for sale in Maharashtra label लावून त्याची विक्री महाराष्ट्रात सर्रास होत असते. अशा प्रकारे दारू मिळवली. त्या त्या ठिकाणी आम्ही एक आरोपीस अटक केली. त्याने आणखी एक मा माहिती दिली की आम माझं एक अजून गोडाऊन आहे कर्जत येथे. त्या ठिकाणी आम्ही रातोरात गेलो असतो त्या ठिकाणी आम्हाला एक पन्नास साठ बॉक्स मिळून आले. त्या ठिकाणी गोव्याची जी द दारू आहे ती गोव्याची दारू चीप दारू असते, व्हिस्की, त्या दारूचा वापर आपल्या महाराष्ट्रात विक्री करत असलेला क- एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्यामध्ये भरणा करून त्याच्यावरती कॅपिंग करून विक्रीच्या उद्देशाने आम्हाला ते जवळजवळ पन्नास बॉक्स मिळून आले. गुन्हा रजिस्टर क्रमांक चौसष्ट दोन हजार पंचवीस आम्ही गुन्हा नोंद करून तीन आरोपींना अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
नेमकं.
तर ह्याच्यामध्ये जे आरोपी पकडलेले आहेत त्यांच्याकडून माहिती आम्ही प्राप्त करून घेणार आहे की बाबा ही जी तयार केलेली दारू आहे मिश्रित बनावट, ती ते कोणाकोणाला विक्री करणार आहेत, त्यांनी कोणाकोणाकडून त्यांनी आणलेली आहे, ह्याचा तपास करणं बाकी आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.